E-KYC करणे बंधनकारक केले आहे. अनेक जणांना E-KYC करताना आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर OTP जात नाही. बऱ्याचशा जणांना याचं रिझन किंवा याच्यामागचं कारण काय आहे ते कळत नाही आणि अनेक वेळा OTP टाकून संबंधित लाडकी बहीण असो किंवा लाडका दाजी असो सरकारचा, ती येत का नाहीत किंवा त्यांच्या आधारला कोणता नंबर लिंक आहे हे पाहण्यासाठी खास हा व्हिडिओ आज बनवण्यात आलेला आहे. आधारच्या वेबसाईटला गेल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने एक पेज ओपन होईल. या पेजची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, तुम्ही तिथून सरळ या पेजवर जाऊ शकता. आणि या पेजवर आल्यानंतर तुम्ही बघू शकता, असं स्क्रोल करत खाली यायचं आहे आणि ज्या ठिकाणी तुम्हाला चेक आधार व्हॅलिडिटी हे ऑप्शन दिसेल त्या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. तर चला आपण बघूया चेक आधार व्हॅलिडिटी. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पुढे अशा पद्धतीने एक पेज ओपन होईल. त्या ठिकाणी आपला आधार क्रमांक टाकायचा. आणि आधार क्रमांक टाकल्यानंतर कॅप्चा या बटनावर क्लिक करून जो कॅप्चा आहे तो कॅप्चा आपण टाकून घ्यायचा. कॅप्चा टाकल्यानंतर प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आणि लगेच तुम्हाला पुढील पेज ओपन होऊन तुम्हाला कळून चुकेल की तुमच्या आधार नंबरवर कोणता मोबाईल नंबर लिंक आहे, त्याचे शेवटचे 3 अंक. अशा पद्धतीनं तुम्हाला लगेच कळून जाईल की तुमच्या आधारला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. आणि या मोबाईल या ऑप्शनच्या पुढं जर कोणताही नंबर नसेल तर समजून जा की तुमच्या आधार कार्ड नंबरला कोणताही नंबर लिंक नाही आणि त्यामुळेच अनेक वेळा लाडकी बहिणीची KYC करताना आधार नंबर टाकूनही OTP येत नाही, त्याचं हे कारण आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ पाहून कसं वाटले हे आम्हाला कॉमेंटमध्ये जरूर कळवा किंवा तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही ट्रिक अगोदरच माहीत होती हेही कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.